यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, पुढचा पार्ट क्लिअर करूया आपण, कॉम्प्लेक्स टिश्यू. आता वायू ऊती जे आहे एरेनकायमा हे आपलं क्लिअर झालं. ठीक आहे, एरेनकायमा क्लिअर. आता काय बघूया आपण, कॉम्प्लेक्स टिश्यू. ठीक आहे, सिंपल टिश्यू बघितला आपण, एकच प्रकारच्या पेशींपासून ते टिश्यू बनलेले असतात म्हणून आपण त्यांना सिंपल टिश्यू म्हणतो. वनस्पतीमध्ये दोन प्रकारचे टिश्यू पाहायला मिळतात आपल्याला, एक सिंपल टिश्यू आणि दुसरं कॉम्प्लेक्स टिश्यू. ठीक आहे, चलो. Live chat is currently unavailable, message करा बरं मला. येस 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 आला. ठीक आहे, मला इथं दिसतो आहे, आला. Good evening. ठीक आहे, आता पुढचा पॉइंट टाका, जटिल किंवा कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू. कॉम्प्लेक्स या ऊती एकापेक्षा जास्त प्रकारच्या पेशींनी बनलेल्या असतात, म्हणजे भिन्न भिन्न प्रकारच्या पेशी एकत्र येतात आणि त्याच्यापासून काय बनतं, कॉम्प्लेक्स परमनंट टिश्यू, जटिल स्थायी ऊती. ठीक आहे, चलो, एकापेक्षा जास्त प्रकारच्या पेशींनी बनलेले असतात म्हणून काय म्हणतो आपण, कॉम्प्लेक्स टिश्यू. ठीक आहे, संवहनी ऊती ही जटिल स्थायी ऊती आहे. संवहनी, संवहन, ओके, म्हणजे कनेक्टिव्ह, कंडक्टिव्ह जी आहे, कंडक्टिव्ह ही काय आहे, जटिल स्थायी ऊती. ही ऊती मूळ, खोड आणि पाने यांमध्ये आढळते. मूळ, खोड आणि पानं कशापासून बनतात, कॉम्प्लेक्स टिश्यू पासून. ठीक आहे, मूळ, खोड आणि पाने म्हणजे लीफ, त्याच्यानंतर स्टेम आणि रूट्स, हे कशापासून बनतात, कॉम्प्लेक्स टिश्यू पासून. क्लिअर, कॉम्प्लेक्स टिश्यू पासून बनतात. ही ऊती पाणी व अन्न पदार्थांचे वहन करते. संवहनी पाणी आणि अन्न पदार्थांचं वहन करते. काय सांगितलं होतं याच्यामध्ये, पाण्याचं वहन कोण करतं, झायलेम. काय करतं? पाण्याचं वहन मुळांकडून पानांकडे. आणि अन्न पदार्थांचं वहन कोण करतं? फ्लोएम. कुठून करतात? लीव्स कडून रूट्स कडे. ओके, अन्न पदार्थांचं वहन करण्याचं काम फ्लोएम करते आणि पाण्याचं वहन वहन करण्याचं काम झायलेम करते. क्लिअर? चलो, या संवहनी ऊती आहेत. क्लिअर? इकडे जलवाहिनी आणि रसवाहिनी दाखवले तुम्हाला, हे बघा. ठीक आहे, हे काय आहे सगळं? जल. आणि याच्यामध्ये जल दिसतंय का? हा सगळा रस वहन होतो. ठीक आहे, चलो then जलवाहिनी ऊती, जलवाहिनी ऊती झायलेम. यातील बहुसंख्य पेशी मृत असतात व पेशी भित्तिका कशी असते? जाड असते. पाणी व क्षार मुळांकडून पानांकडे नेतात. यांचे चार प्रकार. झायलेम आणि फ्लोएमचे प्रकार तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. I am P फक्त एक्झाम्पल जरी केले तरी तुम्हाला उत्तरापर्यंत जाता येतं. ठीक आहे, एक्झाम्पल माहितीच पाहिजेत. झायलेम आणि फ्लोएमचे एक्झाम्पल माहिती पाहिजेत आणि कुठल्या जिवंत आहेत आणि कुठल्या मृत पेशी आहेत हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, जलवाहिनी ऊती, याच्यामध्ये टाका पहिले वाहिनिका. ओके, वाहिनी जल पाणी आणून देते ना तुम्हाला प्यायला. जलवाहिनी कशी? वाहिनिका. ट्रॅकेट्स लांब असतात, परिपक्व झाल्यानंतर मृत पावतात, पेशीद्रव्याचं विघटन होते, खोडाकडून पानाकडे पाणी आणि क्षार वाहून नेतात. हे हेच आहे जलवाहिनी. ओके, वाहिनिका हे त्याचं उत्तम उदाहरण आहे जलवाहिनीचं. ठीक आहे, वाहिनिका ट्रॅकेट्स म्हणतो आपण त्यांना. क्लिअर? ट्रॅकेट्स, जलवाहिनी. पटापट लिहा थोडस. ठीक आहे, चलो कुठल्या कुठल्या आहेत बघून घ्या जलवाहिनीमध्ये. वाहिनिका, वाहिका, तंतू आणि मूलवृत्ती. ठीक आहे, या तीन मृत पेशी आहे आणि एकमेव जिवंत पेशी कोणती आहे हा फरक माहिती असणं गरजेचं आहे याच्यामध्ये. ठीक आहे, मूल ऊती जी आहे ही एकमेव जिवंत आहे जलवाहिनींमधली. ओके, याच्यामध्ये वाहिनिका, वाहिका आणि तंतू ह्या मृत पेशी असतात.
समजलं का? या मृत पेशी आहेत. ट्रॅकेट्स आहे, वेसल्स आहे आणि फायबर हे कशा आहेत? मृत. आणि जलवाहिनी ऊतींपैकी मूल ऊती हे एकमेव जिवंत पेशी असते, असे स्टेटमेंट येतात. ओके, म्हणजे वहिनी आहे, वहिनी आहे आणि तंतू आहे. ओके, वहिनी काय देते तुम्हाला घरी? पाणी देते, पण तिचं चेहऱ्यावर मृत असतं कायमस्वरूपी. इच्छा असते का तुम्हाला पाणी पाजायची? नाही. वहिनिका, वाहिका आणि तंतू मृत पेशी असतात. जलवाहिनी म्हणजे एक जायलेम मधल्या मृत पेशी आहेत आणि जायलेम मधली एकमेव जिवंत पेशी असते, तिचं नाव काय आहे? मूल ऊती. वहिनिका, वाहिका आणि तंतू या जलवाहिनी मधल्या मूल मृत पेशींपासून तयार झालेल्या असतात. ओके, आणि मूल ऊती कशी आहे? जलवाहिनीपैकी एकमेव उदाहरण जिवंत पेशी आहे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर बघा, जलवाहिनी मूल ऊती अन्न साठवण्याचे काम, पाणी वहनासाठी मदत आणि परिपक्व झाल्यावर एकमेव जिवंत असतात. ओके, एकमेव मूल ऊती जी आहे त्याच्यामधले ती कशी असते? जिवंत. ओके, वाहिन्या कशा असतात? मूल ऊती. वाहिन्या कशा असतात? मृत ऊती, मृत. ओके, वरच्या दिशेने पाणी आणि क्षार वहन करण्याचं काम करतात. वरच्या दिशेने म्हणजे काय? मुळांकडून पानांकडे. क्लिअर झालं? त्या पहिल्या डायग्रामवरच सगळ्या गोष्टी तयार होतात. आता दुसरा आहे रसवाहिनी. रसवाहिनी टाका. जलवाहिनी क्लिअर झालं. जलवाहिनीचे किती प्रकार आहेत आपल्याकडे? विसरायचे नाहीत, याच्यावरच सगळं काही आहे. सोपं विचारायचं असेल तर जलवाहिनीचं ऍक्च्युली काम काय आहे ते विचारतील, आणि वनस्पतींमध्ये अन्न पदार्थांचं वहन करण्याचं काम कोण करतं हे विचारतील. ठीक आहे, आता जलवाहिनी आपण बघितली. जलवाहिनीचे किती प्रकार आहेत? चार, बरोबर. चार प्रकारांमध्ये तीन प्रकार कसे आहेत? मृत पेशींपासून बनलेले आहेत. आणि जलवाहिनीमध्ये एकमेव जिवंत पेशींपासून बनलेली कुठली आहे? मूल, मूल ऊती. ओके, इकडे कुठली आहे? वाहिनिका म्हणजे ट्रॅकेट्स, नंतर व्हेसल, त्याच्यानंतर फायबर. या कशापासून बनले आहेत? मृत पेशींपासून. क्लिअर? चलो, आता याच्यामध्ये काय काय आहेत? रसवाहिनी काय करतं? अन्न पदार्थांचं वहन करण्याचं काम करतात. त्याचे चार प्रकार आहेत, तिकडेही चार आणि इकडे पण चार. ठीक आहे, चलो, याच्यामध्ये पहिला आहे चाळण नलिका, सिव ट्यूब्स. याचे डायग्राम दाखवतो तुम्हाला, त्याच्यावरून लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, याच्यामध्ये तीन जिवंत आणि एक मृत्यू पावलेली. बघा तिकडे तीन मृत मूलपेशी जिवंत, इकडे तीन जिवंत आणि एक मृत आहे, ती म्हणजे तंतू. इकडे चालन नलिका, सहपेशी आणि मूल ऊती या कशा आहेत? जिवंत पेशी आहेत. ठीक आहे, जिवंत पेशी. हा फरक इम्पॉर्टंट आहे या ठिकाणचा, बाकी काही लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, पण हे लक्षात ठेवावं लागेल. ठीक आहे, जलवाहिन्या आणि रसवाहिन्या यांचे चार चार प्रकार पडतात. त्यापैकी जलवाहिन्यांमध्ये तीन जे आहेत ते मृत, ओके, आणि एकमेव जिवंत मूल ऊती. क्लिअर. त्याच्यानंतर रसवाहिन्यांमध्ये एकमेव जिवंत, एकमेव मृत म्हणजे तंतू आणि तीन कशा आहेत? जिवंत. इथं चाळण नलिका, सहपेशी आणि मूल ऊती, सीव ट्यूब्स, कंपॅनियन सेल्स आणि मूल ऊती. ठीक आहे, संवहनी आहे, कंडक्टर, ओके, रसवाहिनी. याचं पुढे एक्सप्लेनेशन असतं. ओके, झालं क्लिअर? चाळण नलिका जिवंत आहेत का मृत आहेत? चाळण नलिका जिवंत आहेत. रसवाहिन्यांमध्ये फक्त एकमेव मृत पेशी आहे, तिचं नाव काय? तंतू. बरोबर, लक्षात आलं? तंतू. चाळण नलिका कशी आहे? जिवंत. ठीक आहे, सीव ट्यूब्स. त्याच्यानंतर रसवाहिनी जिवंत, फ्लोएम फायबर. ठीक आहे, त्याच्यानंतर मूल ऊती जिवंत असून त्यामध्ये पेशीद्रव्य असतं. मूल ऊती कशा आहेत? जिवंत. चाळण नलिका जिवंत. मृत काय इकडे? फायबर, तंतू. ओके, रसवाहिनी मूल ऊती काय करते तर पिष्टमय पदार्थ जे आहेत ते साठवण्याचं काम करतात. काय काम करतात बघा. ठीक आहे, जिवंत असून त्यामध्ये पेशीद्रव्य असतं. पेशीद्रव्य म्हणजे काय? सायटोझॉल किंवा सेल मेम्ब्रेन.
पेशीद्रव्य, सायटोप्लाझम. ठीक आहे, सायटोप्लाझम, पेशीद्रव्य, पेशीपटल, से सायटोप्लाझम, पेशीद्रव्य. इतर सर्व पेशी एकत्र ठेवण्याचं कार्य या ऊती करतात आणि पिष्टमय पदार्थांची साठवणूक करतात. पिष्टमय पदार्थ, पिष्टमय पदार्थ साठवण्याचं काम केलं जातं. क्लिअर? आता प्राणी पेशी या वनस्पती पेशी ज्या आहेत त्या संपूर्ण संपलेल्या आहेत त्या ठिकाणी. ठीक आहे, वनस्पती पेशी, प्राणी पेशींमध्ये थोडीशी मजा येते, म्हणजे वेगवेगळे ऑर्गन्स जे आहेत ते कोणकोणत्या पेशींपासून बनलेले आहेत असं विचारलं जातं. ठीक आहे, वनस्पती पेशी संपलं. पण आता याच्यामध्ये आपला जो भाग आहे, ठीक आहे, एक आहे एच एकलर, त्याच्यानंतर कार्ल लिनियस. एकरने काय केलंय, एचरचं काम काय आहे, वनस्पती सृष्टीचं दोन भागात वर्गीकरण केलं. एचर लिहून घ्या ते, एचर, एचरने काय केलंय, वनस्पती सृष्टी जी आहे तिचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलंय एचर. ओके, आणि प्लांटी आणि ॲनिमलिया असं दोन भागात विभाजन कोणी केलंय, Classification Carl Linnaeus. Carl Linnaeus
याच्यावर वनस्पती.
वनस्पतींचं दोन भागामध्ये वर्गीकरण केलंय एचर. ठीक आहे, थिओफ्रेट्स पासून आपण थोडंसं बघितलं, फादर ऑफ बॉटनी. आणि कार्ल लिनियस काय केलंय, द्विनाम सृष्टी म्हणजे classification of plants and animals. Okay, Carl Linnaeus. हो, एंजियोस्पर्म आणि जिम्नोस्पर्म, बीजपत्री आणि अबीजपत्री ही कन्सेप्ट कोणी आणली आहे, एचरने. एंजियोस्पर्म आणि जिम्नोस्पर्म, बीज आणि अबीजपत्री. मग तिकडे एक बीज आणि द्वि द्विबीजपत्री असेल, मोनोकॉटिलिडन्स आणि डायकॉटिलिडन्स. ओके, कुठलं काय आहे आपल्याला ओळखता येतं. ठीक आहे, हरभरा काय आहे, डायकॉटिलिडन्स. ज्यांचं दोन भागामध्ये विभाजन होतं मध्य भागातून त्यांना काय म्हणतो आपण, डायकॉटिलिडन्स. आणि ज्यांचं होत नाही त्यांना काय म्हणतो, मोनोकॉटिलिडन्स. ओके, चलो, ही संपली वनस्पती पेशी. थांबूया आज आपण, भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. ओके, मॉर्निंगला भेटूया करंट अफेअर्ससाठी. Thank you.